कसा निकल्या म्हणून बघतोच म्हणून आलेला आहे कवलापूरचा पैलवान.
लावा लावा, चालू करा.
निकल्या म्हणतोय भले भले गेले गोटे खात आणि चिलाट म्हणतोय माझी काय वाट. कवलापूरकर म्हणतोय हम भी कुछ कम नाही. धोबी पछाड लावण्याचा प्रयत्न आणि ढाक लावली तिथं कवलापूरच्या पैलवान. दुहेरी पट्टाला घुसतोय. टाळ्या करा की जरा दोघांना.
जरा आपण बी बाकी बाहेर आम्हाला बघू द्या कुस्त्या. बाहेर या बाकी.
पंचांचा निर्णय. ढाक लावली होती निकल्यानं. आडव्या हाताची पकड काढली. स्वारी 48 आता उत्तमराव पाटील सरांच्या पट्ट्यानं आणि ती स्वारी हल्ला धुडकावला निकल्यानं. परत समोरासमोर युट्यूबवर हे पोरग लय फेमस झालं. युट्यूबवर हे पोरग लय फेमस आहे. आणि घुटना घुटना ठेवला तिथं. तोही काही कच्च्या गुडघा केला नाही निकल्या. ऑल इंडिया चॅम्पियन संभाताच्या सावडेकरांचा पट्टा येतो
20.
आणि शहाजी पवारी वस्ताद त्यांना.
पोराचं नाव काय वरल्या? नाव काय पोराचं? श्रीजित जाधव. श्रीजित जाधव आणि निखिल माने असे एक तुफानी कुस्ती आहे.
चला पैलवान, आता कुणी वरडायचं नाही, वरडायचं नाही कुणी.
चला आहे. श्रीजित माने.
एका कुस्तीला किती पंच आहेत बाहेर या बाकी.
शाबास, शाबास.
पहलवान जरा साईडला जरा.
अवघा दुमदुमला डोंगर सोनी यासाठी केला होता अट्टास, यासाठी कब्जा घेतला तिथं, कब्जा घेतला.
शिवाजी मोहिते स्टेजवर
जरा वरचा माईक एक मिनिट. आणि कब्जा मजबूत केलेला आहे. एक चाक उचलला, अंगावर जातोय. एक चाक म्हणतात त्या डावाला. टाळ्या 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 टाळ्या. हो, आणि आडव्या हाताची पकड.
बघणाऱ्यांनी जरा मागे सरा की.
फार चिवाट पोरगा, फार. सगळ्या महाराष्ट्राला हे पोरग माहित आहे निखिल्या माने काय आहे तो. मी नाव ठेवलंय त्याचं बकासूर ताजुद्दीन भैया. नाव बैलगाडीतला एक बकासूर आहे ना, तसा हे लहानातला एक कुस्तीतला बकासूर. कुणाला ऐकत नाही रे पोरगा.
पंच मागे या जरा.
हो, प्रतिस्पर्धी आज चांगला लागलेला गेला. हे चला चला इथं या, मागे या, चला मागे या. एकेरी कर, एकेरी कर. आज चांगला पिळून काढला त्याला बरं का कौलापूरकरांनी. हो, पंचांचा निर्णय. बाकीच्या बाजूला वा. बाकीच्या टाळ्या करायच्या जरा टाळ्या पोराला. हो हो. आणि जरा खिशात हात घाला बरं का, गरीबा घरचं पोरगा ते कवलापूर जायचे.